भिवंडी तालुक्यातील देवरुंग गाव येथे माजी सरपंच श्याम शेठ दळवी आणि परिवार यांच्या वतीने बाप्पाची मोठ्या उत्साहाने पूजा आरती करण्यात आली. गणेशोत्सवानिमित्ताने भक्तांच्या मनोरंजनासाठी भक्तिगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. गायक एकनाथ माळी व हृदया जाधव आणि इतर यांच्या वतीने भक्तिगीतांचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी श्याम शेठ दळवी यांच्या वतीने सर्व येणाऱ्या भाविक भक्तांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले. विशेष म्हणजे एकनाथ माळी व हृदया जाधव आणि इतर यांचा देखील सन्मान यावेळी श्याम शेठ दळवी, माजी सरपंच देवरुंग यांच्या वतीने करण्यात आला. बाप्पाची मनोभावे पूजा आरती करण्यात आली. देवरुंग व परिसरातील अनेक भक्तांनी बाप्पाचे यावेळी दर्शन घेतले.
आज या ठिकाणी देवरुंग गावामध्ये आमचे मित्र श्यामशेठ दळवी या गावचे आता माजी सरपंच आहेत आणि त्यांचे बंधू रमेश दळवी यांचा खूप पहिल्यापासून आमचा परिचय असल्यामुळे आज या ठिकाणी आज आमचा कार्यक्रमसुद्धा आहे. या संदर्भात काय एवढंच बोलू शकतो की एवढा मोठा अवार्ड कार्यक्रम प्रत्येक कलावंतांना ते <clears throat> पहिल्यापासून संधी देत आलेले आहेत आणि त्यांच्या लग्न समारंभ येऊन गेलेलो आहे मुलीच्या, तर तेव्हा त्यांचं एक मोठा नाव आहे. ही हस्ती अशी आहे की अख्ख्या ठाण्या विभागात, ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं आज खूप मोठं नाव आहे. त्यांना एक छकड्याचा पण शौक आहे. सगळे शौक ते पुरे पाडतात. दहीहंडीपासून सर्वपासून, क्रिकेटपासून सर्व सगळ्या तुमच्या क्रिकेट रसिक जे खेळाडू आहेत त्यांना सुद्धा ते प्रोत्साहित करीत असतात, जसे कलावंतांनाही करीत असतात आणि इतर दररोजची भजनाची मंडळी वगैरे येऊन जातात. तर तेव्हा अशा व्यक्तीचा हा कार्यक्रम बघून खरंच आम्हाला खूप हर्ष वाटतोय आणि आज त्यांच्या एका शब्दाने मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर अशा व्यक्तीने हे समाजकार्य सतत करत राहावं अशी गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
स्मृती माझ्या या बुद्धिमत्तेला की जिकडे बघावे तिकडे तूच आहे. या जीवनात माझ्या कवी कवनात तूच आहे. तुझे नाम घेता मनी हर्ष वाटे, कारण मन मंदिरात गणेशा माझ्या तूच आहे. ऑर्गन वादक हा सुप्रसिद्ध गायिका सुहासिनी शिंदे यांचे चिरंजीव ढोलकी पट्टू ढोलक वादक आमचे सुशील. कराया देवा. आज या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मनोरंजन करायला मी जातो त्या त्या ठिकाणी मी एकटा जात नाही. तेव्हा तूच सुंदर तूच दुःख हरता, अवघ्या जगाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे. पहा झाले, पहा पुरे झाले एक वर्ष, होत वर्षाने एकदाच हर्ष. पुऱ्या पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. लाडक्या भक्ताला श्यामदादाला छोटी देव यो पावला. लाडक्या भक्ती, अरे लाडक्या भक्ताला श्याम दळवीला छोटी देव यो पावला. नाव घेताच झोटिंग देव, नाव घेताच झोटिंग देव, बघ धावून येई, बघ धावून येई, बघ धावून येई. देव चरणी माथायो ठेवला, चरणी माथायो ठेवला, धावला, चरणी माथायो ठेवला, हा केला सत्वर धावला. रे लाडक्या भक्ताला, लाडक्या भक्ताला श्याम दळवीला, लाडक्या भक्ताला दळवी कुटुंबाला, अरे लाडक्या भक्ताला दळवी कुटुंबाला झोटिंग देव यो पावला. लाडक्या भक्ताला छना छना.
जेव्हा आपला श्रावण महिना सुरू होतो आणि फुले ए दुर्वा फुले वाहुनिया चला पूजू आता गौरी गाणा आता पूजू चला या गौरी. विनवितो पुन्हा पुन्हा ए कुळाला नाही कसा ठावा उभेना गोकुळात गावा जोडतो डोळा डोळा पाहिला.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. माझ्या गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने.
तुझ्या हातात सेवेची होती माझ्या लाडक्या गणाची.